S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
बाप्पा, बाप्पा, काय सांगाल? उमेदवारी मिळालेली आहे, पहि- आज पहिला दिवस आहे, दर्शनाने सुरुवात करताय, कशा पद्धतीचं वातावरण आहे, काय सांगाल?
मी पहिल्यांदा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे, जयंत पाटील साहेब आणि माझ्या पक्षाचे सर्वांचे आभार व्यक्त करतो की मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बीड लोकसभेची उमेदवारी दुसऱ्यांदा दिलेली आहे आणि हा विजय मी नक्की खेचून आणणार.
अ, नेमकी काय आव्हान असणार आहेत, कशा पद्धतीने तयारीला लागलेले आहेत, आता अ, नेमकं सुरुवात देखील केली.
नाही, मला या निवडणुकीमध्ये आव्हान कुठलंही वाटत नाही, कारण ही निवडणूक जनतेने सर्वसाधारण लोकांनी हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे याच्यात कुठलंही आव्हान असायचं काय नाही, विना आव्हानाची ही निवडणूक आहे आणि बीड लोकसभेचा खासदार म्हणून मी येणाऱ्या काळामध्ये निवडून जाणार.
प्रचाराचे कुठले मुद्दे असतील, नेमकं कुठला मुद्दा घेऊन तुम्ही पुढे जाणार आहे?
प्रचाराच्या मुद्द्यामध्ये प्रचार कुठल्या मुद्द्यावर झाला पाहिजे, तर प्रचार विकासावर झाला पाहिजे. तुम्ही विकास काय केलाय, किती वर्ष झालं तुमचा या संसदेमध्ये तुमचा खासदार आहे आणि त्या खासदाराने आतापर्यंत काय कामं केली, कुठल्या विचाराचे आहेत. जर विचार आता इथून मागच्या काळामध्ये पंधरा वर्षापासून एकाच विचाराचे खासदार आहेत आणि आता या काळात पण पंधरा वर्षानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीचे ज्या उमेदवार आहेत त्यांना मागे पंधरा वर्षात काय काय योजना दिल्या, काय काय इथे एखादा प्रोजेक्ट आणला, याच्यावर बोलावं लागेल.
शरदचंद्र पवार यांनी आपल्यावरती दुसऱ्यांदा विश्वास ठेवून आपल्याला दुसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे.
शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचे आता संवाद साधला तुम्ही, शिवाजी महाराजांनी आशीर्वाद दिलाय तुम्हाला?
एक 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 एक
मागच्या वेळेस आपल्याला अ, पंक- अ, प्रीतम मुंडे विरोधात होत्या, आता यावेळेस पंकजा मुंडे आहेत विरोधात, कसं बघता?
नाही, मला काहीही वाटत नाही आहे. मागच्या वेळेस जी जनता माझ्यासोबत होती ती जनता माझ्यासोबत आहेच आणि आता बीड जिल्ह्यातल्या सर्वसाधारण ने लोकांना असं वाटत होतं की हे पुढारी नको, ते पुढारी विरोधात आहे. त्याच्यामुळे आता जनता माझ्यासोबत आहे, जनता आमच्या पक्षासोबत आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार मानणारी जनता आहे. या लोकांना महाराष्ट्रात जे जे काही घडलं आहे ते आवडलेलं नाही आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता तर या आघाडीबरोबर राहणारच आहे, पण बीड जिल्ह्यातली सर्व आघाडीचे घटक पक्षसुद्धा एकत्रित राहून सर्व आम्ही एक ताकदीनं ही निवडणूक लढू आणि ताकदीनं सर्व जनता आम्हाला आशीर्वाद देऊन संसदेत पाठवेल.
आज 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 नारायण आज नारायणगडावर तुम्ही नतमस्तक झालाय, शिवाजी महाराजांशी तुम्ही संवाद साधला, भेट घेतली, शिवाजी महाराजांनी आशीर्वाद दिला?
शिवाजी गडावर शिव बिलकुल दिला. त्यांनी सांगितलं ना, आशीर्वाद माझा तुम्हाला आहे म्हणून त्यांनी सांगितलेलंच आहे, त्याच्यात काही शंका नाही आहे. पण आमच्या सर्वांचं श्रद्धास्थान असणारा हा गड आहे. या गडावर येऊन एक आमची श्रद्धा आहे, या श्रद्धेचं आपण आपण हे के हे केलं पाहिजे, आदर करून श्रद्धेच्या ठिकाणी जाऊन आपण नतमस्तक झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी आज इथं आशीर्वाद घ्यायला आलो. बाबांनी सुद्धा सांगितलं की माझा आशीर्वाद तुम्हाला सदैव आहे.
घातलं का बाप्पा?
दुसरा एक योगायोग आहे आज.
अहो दुसरं काय साकडं घालणार आता, खासदार करा ही साकडं घातलंय.
बाबा, दुसरा योगायोग आहे की आपण आज येत आहे त्यावेळी मनोज जरांगे पाटील हे सुद्धा नारायणगडाच्या पायथ्याशी येत आहेत. आपण आणि त्यांची येण्याची वेळ बहुधा सारखीच आहे. आपण त्यांची भेट घेणार आहात किंवा आपली चर्चा होणार आहे इथं?
नाही, आदरणीय दादा येणार आहेत हे मला इथं आल्यावरच कळलेलं आहे. आणि किंवा समजा जी त्यांचा नियोजित कार्यक्रम असेल, मी पण मला रात्री सहा वाजता उमेदवारी पावणे सहाला डिक्लेअर झाल्याच्यानंतर मी पहिल्या दिवसापासून असं म्हणतोय की मला माझ्या श्रद्धास्थानावर जाऊनच मी करायचं. रात्री बाबांशी पण मी बोललो की मी उद्या येतोय, निवडणूक डिक्लेअर झाली की मी पंधरा मिनिटात बाबांना फोन केला आणि मी आपला आशीर्वाद घ्यायला गडावर नतमस्तक व्हायला येतोय, त्यांनी या म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर त्यांची परवानगी घेऊन त्यांच्या ट्रस्टीच्या परवानगीनं मी इथं आलेलो आहे. त्याच्यामुळं हा विषय मी याचा आशीर्वाद घेऊन
ज्योती मेटे देखील ज्योती मेटे इच्छुक आहेत. अ, कसं बघता याकडे आणि मतात विभाजन होऊ शकतील का?
इच्छुक होत्या. आणि आता हा विषय मला तुमच्या माध्यमाच्या माध्यमातून कळतोय की आदरणीय ताई पण इच्छुक होत्या, कशा बघतात, म्हणजे मी त्यांच्याकडे आधारानं बघतोय, बीड जिल्हा पण त्यांच्याकडे आधारानं बघतोय. बीड जिल्ह्याला काय हवंय ते सर्वांनी करावं एवढी माझी विनंती.
काय त्यांना आव्हान काय असेल?
पंकजाताईंनी काल बोल पंकजाताईंनी काल बोलत असताना सांगितलं, तुमची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तुम्हाला शुभेच्छा देखील दिल्या, मात्र असं तगडं काही आव्हान नाही अशा पद्धतीने देखील त्यांनी म्हटलं. नेमकं कसं पाहता त्यांच्या या याच्यावर?
त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांचा धन्यवाद मानतो की त्यांच्या शुभेच्छाच्या जीवावर मी खासदार म्हणून संसदेत जाईल.
मात्र आव्हान तगडं नाही उमेदवारांच्या संदर्भामध्ये बोलत असताना त्यांनी बोललं.
मी येणारा काळ ठरवेल, येणारा काळ ठरवेल की आव्हान कुणाच पुढे काय आहे, कारण तुमच्या पुढं तुम्ही केलेल्या कामाचा मांडणी करावं लागेल की मी हे केलेलं आहे, त्याच्यामुळे तो आव्हान आहे की नाही. मी पण म्हणतो माझ्या पुढे काहीच आव्हान नाही, कारण त्याला बीड जिल्ह्यात राहून आव्हानाला सामोरं जावं लागतं. बीड जिल्ह्यात न राहणारे उमेदवार आल्यावर काय आव्हान असायचं?
रखडलेल्या रखडलेल्या रेल्वेला बाप्पा इंजन लावतील पुढे.
मागच्या वर्षी.
मी येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्ह्याचा विकास काय असतो हा खासदार झाल्यानंतर दाखवेल, कारण मी बीड जिल्ह्याला एक सर्वसाधारण घराण्यामध्ये जन्म घेतल्यानंतर मी शेतकऱ्यांसाठी काय केलं असं कुणीतरी मला माध्यमाने विचारलं की असं माझ्यावर म्हणलं, तर मी बीड जिल्ह्यामध्ये डोंगराळ तालुका आहे माझा केज, त्या तालुक्यामध्ये एक साखर कारखाना उभा केला. नुसता उभा केला नाही, नऊ महिने, काही नेते म्हणले की नऊ महिने नऊ दिवस लागतात, पण या पट्ट्यानं नऊ महिन्याच्या आतच ही केलं, तर ते मी नऊ महिन्याच्या आतच कारखाना उभा केला. नुसता उभा केला नाही तर साखर कारखाना उभा करून त्याची प्रगती करतोय, त्याची कॅपॅसिटी वाढवतोय आणि शेतकऱ्यांना कंटिन्यू चालवून दरवर्षी सलग मागच्या ज्या दिवशी कारखाना चालू झाला तेव्हापासून एक वर्षही बंद नाही, दुष्काळ असला तरी पण माझा कारखाना बंद झालेला नाही आहे आणि त्याच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांची सेवा करतोय. बीड जिल्ह्यात नव्हे तर मराठवाड्यात सर्वाधिक भाव पहिली उचल द्यायचं काम माझ्या येडेश्वरी कारखान्याच्या माध्यमातून मी केलेलं आहे. ही माझं कर्तृत्व आहे.
दोन हजार
त्याच्यामुळे माझं कर्तृत्व जे आहे या माझं सिद्ध करायची मला गरज नाही आहे. माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला, सर्व तालुक्याला, पाटोदा तालुका असेल, बीड तालुका असेल, गेवराई तालुका असेल, माजलगाव तालुका असेल, परळी तालुका असेल, अंबाजोगाई तालुका असेल, केज तालुका तर कार्यक्षेत्रच आहे, वडवणी तालुका असेल, धारूर तालुका असेल, सगळ्या तालुक्याचा इव्हन आष्टी तालुक्याच्या सुद्धा काही भागाचा ऊस मी माझ्या येडेश्वरी कारखान्याला आणून त्या लोकांना न्याय दिलाय, त्यांना भाव दिलाय आणि त्यांना पैसे देतोय. कुणाचेही पैसे ठेवलेले नाहीत, एक रुपया उशीर नाही. माझं महिन्याची महिन्याला तुमच्या माध्यमाच्या बाबतीत सांगतोय की मी वेळेची वेळेला पेमेंट काढतोय. कुणाचं दोन वर्ष नाही एफ आर पी देत नाही, एक रुपया एफ आर पीचा मी इथून मागं ठेवलेला नाहीये आणि दरवर्षी पेमेंट देतोय, सर्वाधिक भाव देतोय आणि सर्वाधिक उच्चांक यावर्षी तर झालाय की
तुम्ही
Yes sir.
नऊ लाख जवळपास माझं गाळप झालेलं आहे. त्याच्यामुळे यावर्षी सुद्धा चांगल्या पद्धतीने गाळप.
तुम्ही देखील शेतकरी पुत्र आहात.
दोन हजार एकोणीसच्या लढाईमध्ये आपण आपल्यासोबत धनंजय मुंडे होते, आता मात्र विरोधात आहेत, आता कसं आहे असेल?
माझ्या समोर बीड जिल्ह्यातली जनता आहे, माझ्यासोबत जनतेच्या जीवावर मी ही निवडणूक लढत आहे, कुण्या व्यक्तीच्या जीवावर किंवा कुण्या व्यक्तीच्या विरोधात नाहीये. ही निवडणूक ही जनतेच्या जीवावर लढली.
दोन हजार एकोणीसच्या पराभवाची कारण काय होती?
तुम्ही शेतकरी पुत्र म्हणून स निवडणुकीला समोर जात आहेत, मात्र पंकजा मुंडे देखील मांडल्यात की मी देखील शेतकरी पुत्र आहे, माझा मुलगा देखील शेतकरी पुत्र आहे.
दोन हजार एकोणीसच्या पराभवाची कारण?
मला त्या काय म्हणल्या हे मी ऐकलं नाही, त्याच्यामुळं मला त्या काय म्हणतात ही तुम्ही म्हणतात ही जर खरं असेल तर कोण शेतकरी पुत्र आहे आणि कोण नाही. माझे वडील शेतीच करतात, शेतीच करत होते, उद्याही शेवटपर्यंत शेतीच करतात. त्यांना दुसरा कुठलाही सोर्सेस त्यांच्या मनात नाही आहे, त्यांच्या मनात.